हॅलो, नमस्कार, मी सरिता. परत एकदा खूप स्वागत आहे तुम्हा सर्वांचं आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. सर्वांना श्री स्वामी समर्थ. गुड मॉर्निंग, शुभ सकाळ सर्वांना. तर इकडे हे बघा, सकाळचा नाश्ता चालू होता. तर मी ना इथे एक पपई कापून घेतलेली आहे आणि आता कसं थोडंसं असं उन्हाळा पण लागलेला आहे, उन्हाळा संपत आला आहे, पण आता एवढा ऊन नाही, म्हणजे का पडतं आणि पाऊस पण सुरू आहे का म्हणजे अजून काही एवढा पावसाळा लागला नाही, तरी पण पाऊस तर खूपच पडत आहे. काही ठिकाणी तर खूपच पाऊस चालू आहे. पण मग आता थोडंसं असं थंड वातावरण असल्यामुळे मग पपई पण आता चालू केली आहे त्यांनी. तर मग इथे एक पपई आणली होती, ती मी ना कट करून घेतली, त्यांना नाश्ता दिला, त्याच्यासोबत बदाम पण भिजू घातले होते, ते पण दिले त्यांना. सकाळचा आपला डेली नाश्ता असतो, एक फ्रूट आणि बदाम, ते सर्व दिलं. आणि आज इथे मी काय बनवत होती तर नाचणीची आंबील. तर इथे मी ना पातेल्यामध्ये हे बघा थोडंसं जिरं घालून घेतलं, त्याला थोडंसं तडकू दिलं आणि त्यामध्ये ना लसण घातलेलं आहे. आपला आबडधोबड आपण ठेचून घेतो ना, तसं लसण ठेचून घेतला आणि तेलामध्ये थोडंसं लालसर होईपर्यंत हे करून दिलं आणि त्यामध्येच कोथिंबीर घालून घेतली, कारण कोथिंबीर कशी दाताखाली लागणार नाही, कारण हे आंबील पतलं असतं प्यायला, म्हणून मग मी त्यामध्येच तळून घेतली आणि तेल थोडंसंच एकदम कमी टाकलेलं आहे. तुमच्या याच्याप्रमाणे तुम्ही तूप घालू शकता, जे घालायचं ते, पण मग मी थोडंसं किंचितसं तेल घातलं आणि ते छान अशी फोडणी दिली, चवीपुरतं मीठ घातलं आणि त्यामध्ये ना नाचणीचं पीठ आणि थोडंसं दही घातलेलं आहे, ते मी दाखवलं नाही. पण आंबीलमध्ये मी थोडेसे 2-4 काजू ठेचून काजू खलबत्त्यामध्ये थोडेसे बारीक करून घेतले, मिक्सरमध्ये नाही, कारण थोडेच घालायचे होते त्यामध्ये, एकच ग्लास करायचं होतं त्याच्यामुळे. आणि 2-4 बदाम घेतले, ते बारीक करून घेतले आणि त्यामध्ये काय केलं, थोडंसं नाचणीचं पीठ घेतलं, एक चमचाभर, एक किंचित म्हणजे छोटा चमचा घ्यायचा आणि त्यामध्ये थोडंसं दही घातलं, ते सगळं मिक्स करून त्याची फोडणी दिलेली आहे. सकाळी ना तर आंबील करून दिलं आणि दिवसभर कसं छान असं वाटतं, पौष्टिक असतं परत आंबील पिणं त्याच्यामुळं. आणि नाचणीचं कसं, नाचणी तर शरीराला खूप पौष्टिक आहे, त्याच्यामुळं मग आज मी पहिल्यांदाच बनवलं, तसं काही मी नेहमी बनवत नाही, पण मग मी पण असंच बघितलेलं आहे, त्याच्यामुळं मग मी त्यांना एक ग्लास करून दिलं. आणि कसं त्यांनाही असं हेल्दी खाणं ते सगळं चांगलं असतं शरीराला, म्हणून मग मी त्यांना असं काही बनवून दिलं, पण त्यांनी पण पिणं आणि मी पण थोडंसं पिऊन बघितलं तर खरंच खूप छान लागलं आणि चवीला पण इतकी छान टेस्ट आली, खूप छान टेस्ट आली आणि तोंडाला पण थोडीशी चव आली. त्यांनी पिलं, मी पण थोडंसं पिऊन बघितलं कसं झालं तर म्हणून. आणि इकडे मूग भिजू घातले होते, तर मग मी मुगाची उसळ केली कांदा घालून छान अशी नाश्त्याला. मूग भिजत घातले होते तर त्याला छान असे मोड आलेले होते, तर त्याची उसळ बनवली नाश्त्याला. आणि इकडे लगेच भाजीची तयारी करून घेतली होती. तर इथे कांदा कापून घेतला, त्यामध्ये थोडासा लसूण घातला आणि लाल तिखट, हळद आणि धने पावडर, आपलं नॉर्मल जे तिखट असतं तेच आणि तेवढेच मसाले घालते मी, जास्त मसाले वापरत नाही. आणि थोडमध्येच थोडीशी कोथिंबीर घालून घेतली आणि चवळीची शेंगा बनवत आहे. तर कारण डबा नेण्यासाठी कसं सकाळी माझी अशीच धावपळ असते, पण मग नंतर भाजी झाल्यावर, नाश्ता झाल्यावर ठरवलं की मग डबा नेणार नाही, मी जेवायला येईन दुपारी. म्हणून मग म्हटलं जाऊ दे, आपलं तरी काम आवरतं, म्हणून मग मी पटपट स्वयंपाकच करून घेतला. नंतर थांबलीच नाही, कारण सकाळी जर 9च्या आत जर स्वयंपाक झाला ना मग आपल्याला पण थोडंसं बरं वाटतं. नंतर उशीर झाला स्वयंपाकाला तर खूप कंटाळा येतो गॅसजवळ उभं राहायचा. आणि कसं सकाळी सकाळी ना लवकर लवकर काम आवरून घेतलं आणि तर मनाला पण प्रसन्न वाटतं आणि दिवस पण छान जातो. आणि नाहीतर आपलं काय रिसाड्यावानी थोडंसं काम करायचं, परत बसायचं मोबाईल बघत, थोडंसं हे करायचं, त्याने काय होतं मग कामाला पण उशीर होतो आणि काम पण करायचं खूप कंटाळा येतो. आणि तसंच मग चालतं आपलं दिवसभर. आपल्याला वाटतं जाऊ दे आता दिवस पडलेला आहे कामाला, तसं जर केलं ना मग दिवसभर काम जातं आणि दिवसभर असं फ्रेश पण वाटत नाही, करमत पण नाही. त्याच्यामुळे मग मी सकाळी माझा डबा द्यायचा असतो रोज, तर मग मी 8 वाजताच, 8 वाजेपर्यंत माझं 2 भाज्या, चपाती, पोळ्या हे सगळं आणि नाश्ता हे सगळं झालेलं पाहिजे असं म्हणून मग मी सकाळी लवकर आवरून घेते. तरी फिरायला जातो, फिरून आल्याच्यानंतर लिंबू पाणी पित असते फक्त एकच मिनटं बसून नॉर्मल लिंबू पाणी. आणि त्याच्यानंतर लगेच इकडे स्वयंपाकाला आंघोळ वगैरे करायची आणि लगेच स्वयंपाकाला लागायचं. एखाद दिवशी होते आंघोळ, एखाद दिवशी नाही, जसं जमल तसं, कारण खूप उशीर झाला तर आंघोळ पण नाही होत, मी खरं सांगते तुम्हाला. कारण ज्याची त्याची धावपळ, ज्याची ज्याची सकाळची ज्याची त्याला माहिती असते कशी असते. कारण आंघोळ करायला गेलं की तेवढंच उशीर होतो, त्याच्यामुळे एखाद्या वेळेस होते, एखाद्या वेळेस नाही होत. तर इकडे माझी भाजी पोळ्या वगैरे सगळं झालेलं होतं, तर मग मी ते सगळं झाकून ठेवलं, त्यांना नाश्ता दिला, आंबील पण प्यायला दिला, आंबील पण पिलं त्यांनी, खूप छान झालं होतं. आणि ज्या भाज्या उरलेल्या होत्या, कारण डबा तर काही नेला नव्हता, तर मग मी सगळ्या भाज्या काढून ठेवल्या, सगळे भांडे घासायला टाकून दिले, कारण तशाच कढया पडल्या, तसंच राडा असला ना मग मोठा कसं गॅसवरती पण आपल्याला पण बरोबर नाही दिसत. आणि मग कसं एकदा छोट्या छोट्या भांड्यात सगळ्या भाज्या वगैरे काढून ठेवल्या, एकदा सगळे भांडे घासले जातात आणि गॅस पण स्वच्छ पुसला जातो त्यामुळे. आणि इकडे मी ना थोडंसं पाणी गरम करायला ठेवलेलं आहे, मटकी भिजू घालायची होती तर आता, कारण आता मूग घातले होते एक दिवस, तर मग मूग संपले, आता मटकी घातलेले आहे. मी एकदाच नाही घालत दोन्ही, एखाद्या वेळेस घालते, पण मग असं एक दिवस मूग, एक दिवस मटकी जर घातली ना खूप म्हणजे आपल्याला पण चांगलं असतं आणि नाश्त्याला पण मग एकदाच दोन्ही पण येत नाही, म्हणून अधूनमधून मूग, अधूनमधून मटकी असं असतं.
तर इकडे मटकी पाण्यात भिजत घालून दिली आणि इकडे हे बघा पापड आणलेले होते गावाकडनं, सासूबाईंनी केलेले पापड, तर खूप म्हणजे खूप छान झालेले आहे. तर मग ते मी एका डब्यामध्ये भरून ठेवत आहे, कारण आता पावसाळा पण लागेल तर जास्तच वातावरणाने असे नरम होतील ते, म्हणून मी ते एका डब्यामध्ये भरून ठेवले आणि खराब पण होणार नाही. त्याच्यामुळे हे बघा भरपूर सारे पापड आहे ते एका डब्यामध्ये बसले ते खूप छोटे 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 मस्त छान असे साईज आणि खूप पिवळा पापड आलेला आहे. असं भाजला की जास्तच पिवळा दिसतो. मी एखाद्या वेळेस तळला नाही तर भाजला ना तुम्हाला नक्की दाखवेल. तर मी ते डब्यामध्ये भरून ठेवलं आणि इकडे मला थोडंसं बाहेर जायचं होतं म्हणून तो ड्रेस खराब झाला, तर मी तो ड्रेस चेंज केला, कारण स्वयंपाक वगैरे केला तर समोरून पीठ वगैरे लागलेलं होतं. तर मग कसं इथं गॅस वाटेवरती पीठ वगैरे भांडे वगैरे घासले जातात ना, मग समोरून खूप खराब होतो, त्याच्यामुळे मी ड्रेसच चेंज केला आणि इकडे दुसरा ड्रेस घातला. बाहेरून आले, खाली जायचं होतं मला दुसरीकडे, तर मग तिथून आले आणि इकडे भाजी बनवायची ती, कारण सकाळी ना चवळीची शेंगा आणि मुगाची उसळच बनवली होती. तर मग इकडे कढी बनवायची तयारी चालू होती. तर कढीला हे बघा किती छान अशी फोडणी देत होते. पोरांचं चालू होतं झाला का स्वयंपाक, कारण ते पण खेळून आले होते, भुका लागल्या होत्या. तर मी ना पातेल्यामध्ये थोडीशी जिरं घालून घेतलेलं आहे, त्यावरती झाकण ठेवलं आणि जिरं तडतडलं ना त्यामध्ये थोडासा कढीपत्ता घालून परत झाकण ठेवलं आणि ते झाल्याच्यानंतर त्याच्यामध्ये दही घातलं आणि परत झाकण ठेवलं. तर त्याने काय होतं, जिऱ्याची जी भाप असते ना ती वास आपला छान असतो ना, तर ती बाहेर जात नाही, त्याचा तडका त्या तडक्याची भाप वगैरे बाहेर जात नाही, त्याच्यामुळे वरती झाकण ठेवायचं आणि परत दही टाकल्यावर पण झाकण ठेवून पटकन परत काढायचं, जास्त वेळ नाही ठेवायचं कारण दही फुटत असतं त्याच्यामुळे. नंतर हे बघा, आणि ही अशी कढी जर केली दह्याची खरंच खूप छान लागते. आणि मी मसाल्यामध्ये फक्त अद्रक, लसण, हिरवी मिरची, कोथिंबीर एवढंच घातलेलं आहे आणि थोडंसं जिरं घातलं. आणि इकडे एक कढी म्हटलं की <laughs> भजे येणारच, कारण मला पण खूप आवडते कढी भजे, कांदा भजी. तर मी इथे 2-3 मोठाले कांदे कट करून घेतले लांब साईजचे आणि मस्त छान अशी भजी पण बनवत होती इथे. म्हणजे कढी भजे आवडतात, मुलांना आवडतात, मला तर खूप आवडतात. म्हणून मग आता भरपूर दिवसाचं काही बनवलंच नव्हतं आणि थोडंसं टाईम पण होता आणि जेवायला पण यायला उशीर होता त्यांना, तर मग म्हटलं तोपर्यंत हे करावं, म्हणून मी इकडे ना थोडेसे भजे बनवून घेत होते. आणि खरंच खूप छान स्वयंपाक झाला होता, कारण आणि आता कसं मुलांची शाळा सुरू होईल तर अशी धावपळ हे असं काही केलं जाणार नाही, काही नाही. आता एकदा शाळा सुरू झाली की, म्हणून मग म्हटलं आता जोपर्यंत आहे 7-8 दिवस तसं मुलांना नवीन नवीन काहीतरी बनवून द्यायचं आणि नंतर शाळा सुरू झाल्यावर काहीच होणार नाही म्हणून. आणि कसा वाटला व्हिडिओ नक्की सांगा. नवीन कोणी चॅनलवर असेल तसं चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा. परत भेटूया दुसऱ्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सर्वांना बाय बाय. श्री स्वामी समर्थ.